तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मी कोकणी आकाश. तर मित्रांनो, आज वार आहे बरोबर शनिवार आणि चाललो आहे खेळायला तरवळ माचिवलेवाडीमध्ये. आणि आज संघ एकवाडी संघ आहे आणि एकवाडीची आमची टीम आहे. तर बघू काय कसं काय ब्लॉग वगैरे बनवायला भेटतो. सोबत आयुषसुद्धा आहे. आता आम्ही चाललो आहे वरती, पोरं वगैरे गाड्या वगैरे घेऊन येतील, मग निघू. तर चला व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आता बरोबर आहे आपण चापेडेटामध्ये जाऊ. आता प्रवासाला सुद्धा सुरुवात करू. आपल्याला जायचं आहे तरवळ माचिवलेवाडीमध्ये, डायरेक्ट मैदानावरतीच भेटू. तर चला जाऊया.
ठेवला नाही काय विकायला?
पंचाच्या डाव्या बाजूने मारा करीत सामना करीत तो आशिष बॅट फ्रॉम माचिवलेवाडी.
घेतला ना
पाहूया.
जी.
आणि थेट चेंडू लागला नाही ना?
पाहायला सगळं की
सरला मी याला सरला नाही.
नाही तर सरला तर लसाला असेल ना.
धुरलाय ना तिथं.
अरे किती.
सिद्धेचा पुढे चेंडू सामना करतो आशिष. पाहूया काय होतोय. दुसरा चेंडू आणि मला वाटतं 120 स्पीडने गेलेला हा खणखणीत चौकार प्रथमेश गोरिवले यांच्याच कडून दाखवताना सुंदर पंचगिरी करतायत प्रथमेश गोरिवले आणि गोवा वायगडे.
कुठला त्याची पण नाही
सिद्धेचा पुढे चेंडू सामना आशिष पुन्हा एकदा कटवली चेंडू पाव की धाव मिळतात.
अब
एकच धाव.
पाठी घेतली.
कोण आठवतली?
तो पाठी काय करतोय फिल्डिंग पहा.
काहीतरी नाव.
नाव सांग ना.
क्षेत्ररक्षण सजवतोय.
काली कालीशी अरे होय, कालीच आहे.
आहे काय? असू दे, आपल्याकडे ती पण नाही.
तुझ्याकडं आहे.
रुला दिया.
दिल ना दिया.
मेरे को रुला दिया अपने सालों.
रुला दिया आपने सिद्धू.
अभी मैं नहीं
पाहूया पुन्हा एकदा सिद्धू बॉलिंग मार्कवर सामना करीत तर रोहित शांतपणे चाललेला सामना आहे.
रोहित बघूया
हा.
हा बघ.
Cut board.
घेऊन जातोय बॉल स्टंप मध्ये पूर्णपणे.
अरा रा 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 रा.
क्लीन बोल्ड होतोय. दुसरा धक्का मिळतोय वायसीसी माचिवलेवाडी संघाला. या स्ट्राईकला गेलं कुणाल, नॉन स्ट्राईकला आशिष बॅल बॉलिंग मार्कवर आहे तो सिद्धू. पाहूया पुढे चेंडू सिद्धूचा आणि कटर चेंडू आणि
जा, जा.
चेंडू पाहूया एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेसाठी जातो का? दोन धावा पूर्ण केले, तिसऱ्या धाव. फार सुंदर असे दोन धाव्या चोरण्यात यशस्वी होतोय. दोन धाव्याने धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली ती 27 धावा.
जवळ जवळ चांगला जोर मनोहर रोचलं, कारण 27 धावा ठोकल्या आतापर्यंत. काय करायचं काय नाही.
येऊ का?
आणि हा बॉल नैसर्गिक अडचणामुळे आणलेला चेंडू बेकार बेकार, साथ नाही नशिबाचा चोख नाही.
काय
अति काही संकट नाही असं बोलतात, खरं असतं. कारण आपण जास्त वेळ खेळण्याच्या विकेट जाऊन जाऊ शकते असं मला वाटते. शैलेश तुला काय वाटते? तुला काय नाही वाटत, मीच बोलतो.
<laughs> तुला काय नाही वाटत.
पाहूया पुन्हा एकदा बॉलिंग मार्ग सिद्धेश, पाहूया पुढील चेंडू कुणासाठी काय करतोय. आई गो, चांगला शॉट मारायचा पण आता आणि डोक्याच्या वरनं गेलाय.
ए
सुंदर क्षेत्ररक्षण केलंय सुशील याने.
त्याला हातातच नाही बॉल गावला.
चालेल, धाव संख्या वाढते फक्त.
Bad luck.
षटकाची समाप्ती नंतर संघाची धावसंख्या झाली ती 30 धावा. 30 धावा.
त्या तऱ्हेने आपण गेलोय फायनलला. काय बोलतोस भावा?
तर मंडळी मी तुम्हाला सांगतो, ह्याला मी ओव्हर दिली, बाकीच्या 3 मॅचला ओव्हर चांगली टाकलं, पण जी मेन मॅच होती सेमी फायनल त्याला चांगले पेढे खाल्लं, असे तसे धवली नाही, म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही शब्दात.
जिंकलो आपण, जिंकलो.
पण तुम्ही 19 रन दिलेस ते सांगत नाहीस.
उद्या फायनलला गेलेला आहे. हा 19 ना
मंडळींनी 19 रन दिले ते तुम्हाला सांगत नाही, पण फायनलला गेला ते आधी तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्ही विचार करा किती साला नालायक माणूस आहे तो.
19 दिले कुठे त्याला, एवढे नाही गेले.
मग 19 the less साल्या, 1 6 2 बाउंड्र्या, तिथेच झाले बघ किती रन, 14.
येडायस काय? तर गेलेला आहे फायनलला आणि आजचा ब्लॉग इथे थांबवतो. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटे पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.